नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतशी पक्षांतर करणाऱ्यांची संख्या वाढणार आहे. माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांच्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीत येण्याच्या चर्चा सुरू असतानाच आष्टीतील भाजपचे माजी आमदार भीमराव धोंडे हे अजित पवारांच्या पक्षात जाणार असल्याचे संकेत मिळाले होते. यापूर्वी बाबरी मुंडे, रमेश आडसकर यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. त्यानंतर आता गेवराईत ऐन दिवाळीत राजकीय धमाका होतोय. माजी राज्यमंत्री राहिलेले बदामराव पंडित हे उद्धव ठाकरेंना सोडून भाजपत जात असल्याचं त्यांनीच घोषित करून टाकलंय. त्यामुळे गेवराईत आता बदामराव पंडित आणि बाळराजे पवार यांची एकत्रित शक्ती पाहायला मिळेल. तर आमदार विजयसिंह पंडित आणि माजी आमदार अमरसिंह पंडित या दोन्ही सख्या भावांचा चांगलाच कस लागणार असल्याचं दिसतंय. गेवराईत बदामराव पंडितांच्या नव्या भूमिकेमुळे तिथलं राजकारण कसं बदलणार हेच आपण या व्हिडिओतून पाहू. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. गेवराई मतदारसंघात 1962 पासून पवार आणि पंडित या दोन कुटुंबाव्यतिरिक्त इतर तिसऱ्या कोणालाही संधी मिळालेली नाही. आजही आमदार विजयसिंह पंडित हे येथील आमदार आहेत. त्यांनी उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे माजी मंत्री बदामराव पंडित आणि भाजपचे बंडखोर अपक्ष उमेदवार माजी आमदार लक्ष्मण पवार यांचा पराभव केला होता. पराभूत उमेदवार आणि विजयी उमेदवार यांच्यातील विजयाचं मार्जिन 42,000 इतकं मोठं होतं. गेल्या वर्षभरात गेवराईत राजकीय पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. लक्ष्मण पवार हे प्रकृतीच्या कारणास्तव राजकारणातून अलिप्त झालेत. लक्ष्मण पवार यांचे बंधू बाळराजे पवार हे आता मैदानात उतरलेत. त्यांनी मागच्या काही महिन्यांपासून माजी मंत्री बदामराव पंडित यांच्याशी जमवून घेतलंय. त्याच अनुषंगानं काल गेवराईत दिवाळी पाडव्याचा कार्यक्रम झाला. त्यात माजी मंत्री बदामराव पंडित यांनी आपण बाळराजे पवार यांच्यासोबत जुळवून घेत असल्याचं सांगितलं. शिवाय मंत्री पंकजा मुंडे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं सांगून टाकलं. त्यामुळे गेवराईच्या राजकारणात बदामराव पंडित आणि बाळराजे पवार एकत्र आल्यास त्याचा फटका विद्यमान आमदार विजयसिंह पंडित आणि माजी आमदार अमरसिंह पंडित यांच्या गटाला बसू शकतो. 2017 मध्ये झालेल्या गेवराई नगर परिषद निवडणुकीत आमदार पवार गटाने एक हाती विजय मिळवला होता. तर जिल्हा परिषद निवडणुकीत बदामराव पंडित गटाचे 4 आणि आमदार पवार गटाचे 3 आणि अमरसिंह पंडित गटाचे 2 उमेदवार विजयी झाले होते. पण यावेळी आता बाळराजे पवार आणि बदामराव पंडित एकत्र आले आणि त्यांना पंकजा मुंडे यांची साथ मिळाली तर अमरसिंह पंडित यांच्या राजकारणाला गेवराईत सुरुंग लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. पवार आणि बदामराव पंडित या दोघांच्याही पेक्षा आजही अमरसिंह पंडित यांची ताकद कागदावर मोठी आहे. अमरसिंह पंडित यांच्याकडे गेवराई तालुक्यातील अनेक सोसायटी, बाजार समिती, पंचायत समिती, साखर कारखाना, शैक्षणिक संस्था ताब्यात आहेत. त्यामुळे त्यांच्याकडे कोणत्याही परिस्थितीत 40,000 मतांची एक गट्टा ताकद आहे. मनोज जरांगे पाटलांचा या मतदारसंघात प्रभाव आहे. त्यांच्याही सोबत विजयसिंह पंडित यांनी जुळवून घेतलेलं आहे. तथापि आता अमरसिंह पंडित यांनी आपल्या ताब्यात गेवराई नगर परिषद यावी म्हणून आपली सगळी ताकद पणाला लावली आहे. कारण 2006, 2011, 2017 या तिन्ही निवडणुकांमध्ये अमरसिंह पंडित यांना ही पालिका आपल्या ताब्यात ठेवता आलेली नव्हती. गेल्या 4 वर्षापासून गेवराई नगरपालिकेवर प्रशासक आहे. तर अमरसिंह पंडित हे राज्यातील सत्तेत असलेल्या पक्षाचे पदाधिकारी आहेत. त्यामुळे त्यांनी गेवराई नगर परिषदेचं राजकारण, अर्थकारण चांगलं समजून घेतलंय. तर इकडे बाळराजे पवार आणि बदामराव पंडित यांची लोकांमध्ये सतत उठबस असल्या कारणानं त्यांचा एक वेगळा चाहता वर्ग संपूर्ण गेवराई मतदारसंघात आहे.
आमदार लक्ष्मण पवार यांनी त्यांच्या 2 टर्म आमदारकीच्या काळात केलेली विकास कामं आजही बोलकी आहेत. त्यात त्यांना माजी मंत्री बदामराव पंडित यांचा सपोर्ट मिळू लागल्यानं त्यांची ताकद निश्चितच वाढली जाणार आहे. तर इकडे अमरसिंह पंडित यांच्यासाठी एक धोक्याची घंटा अशी की त्यांनी धनंजय मुंडे यांना आजपर्यंत आपला नेता म्हणून संबोधलेलं आहे. परंतु संतोष देशमुख खून प्रकरणानंतर त्यांनी मुंडेंपासून हातचं अंतर राखलेलं दिसून आलं. त्यामुळे धनंजय मुंडे अमरसिंह पंडित यांच्याबाबत काय राजकीय भूमिका घेतात त्याचा त्यांना फटका बसतो का हे पाहावं लागेल. तर इकडे पंकजा मुंडे यांच्याबाबत आमदार लक्ष्मण पवार यांनी जी भूमिका घेतली होती त्या भूमिकेमुळे नाराज असलेल्या पंकजा मुंडे यांची नाराजगी खरंच संपली आहे का, त्या पवारांना कितपत सहकार्य करतील अशी शंका वाटते. बाकी तुम्हाला काय वाटतं, गेवराईच्या राजकारणात बदामराव पंडितांच्या पक्षांतरामुळे भाजपला काही फायदा होईल का? बदामराव पंडित, बाळराजे पवार दोघे मिळून विजयसिंह पंडित, अमरसिंह पंडित यांच्या वर्चस्वाला खरंच धक्का देतील का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि karyarambhवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.